बहिस्त आणि शिक्षणापासून वंचित असणाऱ्या अनेकांपर्यंत ज्ञानगंगा पोहोचवण्याचं काम यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ करीत आहे. त्याचे हे धुराळी आहेत. आपलं सहर्ष स्वागत. आज अतुल शेठपर्यंत ज्यांचा कायम सहयोग या कामाला आहे त्या आमदार जुन्नर तालुका आपले अतुल बेनके साहेब यांचा सत्कार या ठिकाणी मी प्रकाश पाटे, अध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांना विनंती करतो, आपण साहेबांचा सत्कार करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार आमदार साहेबांचा करीत आहोत. धन्यवाद आमदार साहेब. यानंतर आपली सहयोगी संस्था PDCC bank, त्याचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक दिगंबर दुर्गडे सर, आमच्या तमाम शिक्षकांचे खरं तर ते आदर्श आहेत. आदरणीय दुर्गडे सरांना आज या कार्यक्रमात भारतीय कृषी अनुसंधान अटारी झोन 1चे यांनी या कृषी संशोधनामध्ये सर्वोच्च स्थान आपल्या देशामध्ये मिळवलं आणि आज आपल्याला हा बहुमान मिळतोय. आजच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय सत्यशील दादा शेरकर, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाजार समितीचे अध्यक्ष आदरणीय यांच्या हस्ते होतो आहे. आजच्या कार्यक्रमाला विघ्नहर सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय अशोक शेठ घोलप साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार सन्माननीय अल्ला शेठ खैरे, संचालक ग्रामीण, Vijay Upkare sir, deputy zonal manager bank of India, Vinay Upkare यांचा सत्कार सन्माननीय श्री एकनाथ शेटे, सदस्य ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांना मी विनंती. पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी विनंती करतो आदरणीय देवीदास भुजबळ सर, सदस्य ग्रामोन्नती मंडळ यांना मी प्रमोद बनकर साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. देवेंद्र बनकर साहेब यांना विनंती आपण करावा.
संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचा सत्कार या ठिकाणी देवेंद्र शेठ बनकर यांना विनंती आहे. आपण विवेक हे देखील उपस्थित आहेत. शशीभाऊ वाजगे यांना विनंती आहे, आपण काळे साहेबांचा सत्कार करावा. कृषी उत्पन्न बाजार
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.